Shree Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपल्याला आप दैनंदिन जीवनात ह्या कितीतरी अडचणी सामना करावा लागत असतो, पण त्या अडचणींपैकी मुख्य जी अडचण असते ती म्हणजे आर्थिक समस्या. हे बघा, नव्वद काय नऊ पंच्याण्णव टक्के लोकांना या आर्थिक समस्या असतात. हे काही जणांचं म्हणणं असतं की आम्हाला भरपूर पगार आहे, भरपूर आमच्या घरात लक्ष्मी येते पण ती टिकत नाही किंवा खर्च होऊन जाते किंवा काहींकडे येतच नाही, त्यामुळे ते टिकण्याचा प्रश्नच येत नाही. अशा भरपूर काही भरपूर जणांच्या अशा भरपूर अशा समस्या असतात. तर त्यावरच हे बघा, आपण काही चुका देखील दैनंदिन जीवनामध्ये आपल्या करत असतो, त्यामुळे आपल्याला या आर्थिक अडचणींचा हा सामना करावा लागत असतो. हे बघा, आर्थिक अडचणी ह्या का बरं येत असतात? तुम्हाला मेहनत करणं तर करणंच आहे, मेहनतीला पर्याय नाही. हे बघा, मेहनत केल्या केली नाही तर आपल्याकडे लक्ष्मी येणारच नाही, त्यामुळे आपल्याला मेहनत ही करावीच लागणार आहे. पण त्यासोबतच आपल्याला नशिबाची साथ पाहिजे असेल म्हणजे काय, तर लक्ष्मी टिकावी किंवा असे अनएक्सपेक्टेड असे खर्च होऊन जातात, अचानक असे खर्च इतके खर्च येतात की टिकले म्हणजे आम्ही सेव्हिंग केलेले सुद्धा आम्हाला खर्च करावा लागत असतात. असा सुद्धा भरपूर जणांना प्रॉब्लेम आहे. त्यामुळेच हे बघा, आपल्याला नशिबाची जर साथ पाहिजे असेल म्हणजे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर हवी असेल तर आपल्याला काही उपाय देखील करायचे असतात की आणि काही चुका देखील टाळायच्या असतात. हे बघा, आणि या मी ज्या चुका सांगणार आहे तुम्हाला त्या जवळपास सगळेच लोक आपण सहजरित्या नकळतपणे करून जात असतो, त्यामुळे आपल्याला लक्षातही येत नाही आपण या चुका करतो आहे, पण त्या आपल्या हातून घडून जातात आणि त्यामुळे आपल्याला अशा अडचणींचा सम समस्यांचा सामना करावा लागत असतो आणि त्यामुळेच ही माता लक्ष्मी आपल्यावर रुष्ट होते आणि आपल्या घरातून निघून जात असते. तर त्याच चुका काय आहेत हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर हे बघा, सगळ्यात अगोदर हे बघा, आपल्याला ही सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये दिवाबत्ती ही झालीच पाहिजे, हे लक्षात घ्या. हे बघा, तुम्ही तुळशीला आणि आपल्या देवघरामध्ये आपल्याला दोन ठिकाणी हे दिवे लावायचे म्हणजे लावायचेच आहे. अगरबत्ती, धूप अगरबत्ती देखील आपल्याला सकाळ संध्याकाळ ही आपल्या तुळशीच्या ठिकाणी आणि देवघरामध्ये ही लावायची म्हणजे लावायचीच आहे, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर हे बघा, संध्याकाळी तुळशीला हा तुपाचा दिवा आपल्याला लावायचा असतो, हे पण लक्षात घ्या. जर आता हे बघा, भले तुम्ही सकाळी नका लावू, पण संध्याकाळी हा आपल्याला आवर्जून तुळशी मातेला हा तुपाचा दिवा लावण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे, हे लक्षात घ्या. थोडासा आळस झटकून आपण हे बघा, जास्त काही वेळ लागत नाही एक दिवा लावण्याला, थोडेफार कष्ट लागतात, पण त्यामुळे आपलं हे आपल्या समस्यांवर ही मात होत असते. आपल्या घरामध्ये त्यामुळे पॉझिटिव्हिटीचा वास होत असतो. हे बघा, माता तुळशी ही आपली मा-, माता लक्ष्मीचं स्वरूप आहे, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे जर तुमच्या घरात तुळस नसेल तर ती सुद्धा आवर्जून आपल्या घरामध्ये आपल्याला तुळस अगोदर लावायची आहे. आणि दर दररोज सकाळी तुळशी मातेला पाणी, हळद, कुंकू आणि अक्षदा आपल्याला वाहून तुळशी मातेचं पूजन करायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती त्यांना लावायची आहे, हे लक्षात घ्या. आणि संध्याकाळी सुद्धा आपल्याला हळद कुंकू व्हायचा नाहीये, कारण तुळशी मातेला संध्याकाळी हा आपल्याला स्पर्श करायचा नसतो. त्यामुळे संध्याकाळी आपण धूप हळद कुंकू नाही वाल-, वाहिलं तरी देखील चालेल. तुमची इच्छा असेल, जर व्हायचं असेल तर तुम्ही वाहू शकता, पण आपल्या, आपला स्पर्श हा तुळशी मातेला संध्याकाळी होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, हे लक्षात घ्या. तर आपल्याला तुळशी मातेला संध्याकाळी सुद्धा धूप, दीप, अगरबत्ती ही ओवाळायची असते, हे लक्षात घ्या. त्यामुळे काय होतं ना की आपल्या घरामध्ये हा सकारात्मकतेचा वास होत असतो, पॉझिटिव्हिटीचा वास होत असतो आणि निगेटिव्हिटीची कमतरता, निगेटिव्हिटी ही निघून जात असते. पॉझिटिव्हिटी म्हणजेच काय, तर माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास होत असतो, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर हे बघा, आपल्याला आपलं घर देखील स्वच्छ ठेवायचं आहे. तुम्ही ऐकलं असेल की जिथे अस्वच्छता असते ना तिथे दरिद्रीचा वास असतो आणि जिथे दरिद्री असते तिथे माता लक्ष्मी ही निघून जात असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये आपल्याला जर वाटत असेल की माता लक्ष्मीचा वास व्हावा, माता लक्ष्मी ही स्थिर राहावी, त्यामुळे आपल्याला आपलं घर देखील स्वच्छ ठेवायचं आहे. बऱ्याच जणांना काय सवय असते ना की रात्रीचे खरकटी भांडी तशीच बेसिंगमध्ये ठेवून देतात, कंटाळा येतो म्हणून, आणि सकाळी घासू म्हणतात आणि सकाळी ते मग स्वच्छ करतात किचन ओटा वगैरे. तर हे बघा, हे पूर्ण पण पूर्णपणे चुकीचं आहे. भले तुम्हाला काही समस्या असेल, तुम्ही भांडे घासू शकत नसाल, पण आपल्याला त्या भांड्यांचं पूर्णपणे खरकटं काढून आपल्याला ते भांडे थोडेफार तरी हुसळून ठेवायचे आहे, हे लक्षात घ्या. आपल्याला तसेच आपल्या किचन ओट्यावर, आपल्या किचनमध्ये खरकटी भांडी ठेवायची नाहीये, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर रात्री झोपताना, झोपण्याच्या अगोदर आपल्याला आपला किचन ओटा हा स्वच्छ करून ठेवायचा असतो. कारण हे बघा, माता लक्ष्मीचा, माता अन्नपूर्णेचा वास हा आपल्या किचनमध्ये सुद्धा असतो. त्यामुळेच आपल्याला या चुका टाळायच्या आहे. हे बघा, भले आळस थोडासा झटका आणि भांडे हिसळण्यासाठी काहीही वेळ लागत नाही. तुम्हाला घासायचे नसेल तर कमीत कमी त्याचं खरकटं काढून ते हिसळून ठेवा, हे लक्षात घ्या. तसेच खरकटी भांडी ही ठेवू नका, त्यामुळे दरिद्रीचा वास आपल्या घरामध्ये होत असतो आणि माता लक्ष्मी निघून जात असते. त्यामुळे आपल्याला ही देखील काळजी घ्यायची आहे. हे बघा, नव्याण्णव टक्के महिला ह्या ही अशी नकळतपणे चुका अशा छोट्या छोट्या करून जातात, पण त्याचे आपल्याला भरपूर असे भोग भोगावे लागत असतात. भरपूर आपल्याला आपल्यासोबतच आपल्या कुटुंबियांना सुद्धा त्याचे समस्यांचा त्यामुळे सामना करावा लागत असतो, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर हे बघा, आपल्याला संध्याकाळी हे कोणालाही पैसे उधार द्यायचे नाहीये किंवा कोणाकडून घ्यायचे सुद्धा नाहीये, हे लक्षात घ्या. हे बघा, माता लक्ष्मी ही संध्याकाळी आपल्या घरात येत असते. तशी माता लक्ष्मी ही दिवसातून सात वेळेस आपल्या घरात ही प्रवेश करत असते, पण संध्याकाळची वेळ ही आपण धूप दीप अगर अगरबत्ती लावतो आणि संध्याकाळची वेळ ही खास मानली जाते. सूर्यास्तानंतर आपल्याला कोणालाही उसने पैसे द्यायचे पण नाहीये आणि कोणाकडून घ्यायचे पण नाहीये, त्यामुळे माता लक्ष्मी ही रुष्ट होऊन जात असते, हे लक्षात घ्या. ब-, जर इमर्जन्सी असेल तर ती वेगळी गोष्ट आहे. हे बघा, इमर्जन्सी असेल तर ती एक मदत म्हणून असते, त्यामुळे आणि जर इमर्जन्सी वगैरे नसेल तर प्लीज कोणाला पण, भलेही तुमचं तुम्ही कोणाला पैसे द्यायचे जरी असतील तुमच्याकडे, म्हणजे आता दूधवाला झालं किंवा पेपरवाला, आपल्याला यांना देखील पैसे द्यायचे असतात, तर ते आपल्याला ठेवायचे नाही आहेत कोणाचे, पण आपल्याला संध्याकाळी नाही द्यायचे याची काळजी घ्या. तुम्ही भले त्यांना सकाळी बोलवा, दुपारी बोलवा, पण संध्याकाळी आपल्याला द्यायचे नाही. आपल्या घरातून आपण लक्ष्मी जाणार नाही किंवा उधार पैसे आपण कोणाला देणार नाही किंवा कोणी आपल्या आपल्यावरही वेळ येणार नाही की आपण कोणाकडे उधार मागू, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर हे बघा, आप संध्याकाळच्या वेळेस म्हणजे सूर्यास्त झाल्यानंतर आपल्याला आपल्या घरातील साखर, मीठ किंवा पीठ किंवा दूध, दही असे, अ, पांढऱ्या ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला कोणालाही मागायच्या नाही, हे लक्षात घ्या. हे बघा, बऱ्याच जणांना खूप अशी सवय असते, काही जणांना की थोडंफार जरी संपलं की तरी पण ते शेजारी जाऊन मागत असतात. आणि त्यामुळे हे बघा, त्या संध्याकाळी तुम्ही भलेही इतर वेळीची तसं हे कोणाला या गोष्टी या अगदी बेसिक गोष्टी आहेत, त्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये या संपूच द्यायचा नाहीये. कारण हे बघा, या गोष्टीसुद्धा माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जात असतात, त्यामुळे आपल्या घरातून या गोष्टी संपणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. पण हे बघा, जर संपलेच तरी आपल्याला दुसऱ्याकडून मागून घ्यायच्या नाहीये, हे लक्षात घ्या. दुसऱ्यांकडून त्या मागून आपल्याला आणायच्या नाहीये, त्यामुळे माता लक्ष्मीचा आपल्यावर कोप होतो आणि ती रुष्ट होत असते. तुम्ही विकत जाऊन घेऊ शकता, पण दुसऱ्याकडून मागून घेऊ नका. आणि जमलं तर या गोष्टी आपल्या घरातून या संपणार नाही याची आपल्याला अगोदर काळजी घ्यायची आहे, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर हे बघा, आता बऱ्याच जणांना ही सुद्धा सवय असते की पैसे आता पगार झाला की आप-, आता समजा आपला एक तारखेला पगार होतो तर आपण सगळ्यांचे आपला पगार झाला की लगेच आपण सगळ्यांचे पैसे द्यायला सुरुवात करत असतो. हे बघा, याचे म्हणजे पेपरवाल्यांचे, दूधवाल्यांचे किंवा अजून काही तुमचे एक्सपेन्सेस असतील तर त्याचे आपण लगेच साईडला काढत असतो किंवा आपण लगेच देऊन टाकतो आपला पगार झाल्या झाल्या. हे बघा, आपल्याला या गोष्टी, आपल्याला कोणाचे पैसे आपल्याकडे ठेवायचे तर नाहीच आहे, हे लक्षात घ्या. पण हे बघा, पै एकदा एक तारखेला पगार झाला की आपल्याला ती लगेच तिकडच्या तिकडून आपली लक्ष्मी देऊन न टाकता आपल्याला अगोदर ती थोडीफार तुम्ही जेवढी काढू शकाल तेवढी. हे बघा, ज्यांचा कॅशमध्ये पगार मिळतो त्यांनी तर तो पूर्णच घरी आणायचा आहे, पण ज्यांना ऑनलाईन आता पेमेंट होतात तेवढे फार आपल्याला जेवढे शक्य होतील तेवढे घरी काढून आणायचे आहे. पगार झाल्या झाल्या झाले पगार झाला त्या दिवशी, आणि ती आपल्याला देव्हाऱ्यामध्ये ते पैसे आपल्याला देव्हाऱ्यामध्ये ठेवून आपल्याला त्यांना धूप दीप अगरबत्ती ओवाळायचे आहे, हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे, त्यांचं पूजन करायचं आहे, हे लक्षात घ्या. आणि मग त्यानंतर थोड्या वेळ ते तिथेच ठेवून त्यानंतर आपल्या कपाटात ठेवायचे आहे आणि दुसऱ्या दिवसापासून नंतर आपल्याला ज्यांचे कोणाचे द्यायचे आहे त्यांचे तुम्ही देऊ शकता किंवा ते खर खर्चा खर्चण्यासाठी तुम्हाला कुठल्याही गोष्टीसाठी जर ते खर्चायचे असतील तर त्याचा तुम्ही उपयोग करू शकता, हे लक्षात घ्या. पण जेव्हा आपल्याकडे लक्ष्मी येते तर ती परस्पर आपल्याला बाहेरच्या बाहेर काढून द्यायची नाहीये, हे लक्षात घ्या. त्या लक्ष्मीला आपल्याला आपल्या घरापर्यंत आणायचं आहे, तिचं पूजन करायचं आहे आणि मग तुम्ही दुसऱ्या दिवसापासून त्या आपल्याला ज्याला कोणाला द्यायचे असतील वगैरे, कोणाचं देणं बाकी असेल तर त्याला तुम्ही देऊ शकता, याची काळजी घ्या, हे लक्षात घ्या. तर अशा छोट्या छोट्या पण अतिमहत्त्वाच्या गोष्टी या आपल्याला लक्षात घ्यायच्या आहे. त्याचबरोबर हे बघा, चपला बुटंसुद्धा आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजासमोर काढायचे नाहीयेत, हे लक्षात घ्या. हे बघा, बऱ्याच जणांना ही पण सवय असते की येतात आणि चपला बुटं हे आपल्या मुख्य दरवाजावरच सोडतात आणि मग ते घरात येत असतात. तर हे बघा, आपली माता लक्ष्मी ही मुख्य दरवाजातूनच आपल्या घरामध्ये येते, त्यामुळे आपला मुख्य दरवाजा हा जितका व्यवस्थित राहील, सुटसुटीत राहील, जितका स्वच्छ राहील तितके आपल्याला काळजी घ्यायची आहे, तेव्हाच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येईल. हे बघा, माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये दिवसातून सात वेळेस येत असते. तर आपल्या घरामध्ये घराच्या समोरच, मुख्य दरवाजाच्या समोरच तिला असे घाणेरडे आपले कुठून कुठून बुटा चपलं येतात, त्याला घाण लागते, तर असे काही घाण वस्तू किंवा अशा कचरा वगैरे दिसला तर माता लक्ष्मी ही रुष्ट होते आणि तिथूनच वापस निघून जात असते. त्यामुळे आपल्याला आपल्या घराचा मुख्य दरवाजा देखील हा अगदी टवटवीत आपल्याला स्वच्छ ठेवायचा आहे, हे लक्षात. तर अशी छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती.
तुम्हाला जर श्री अक्कलकोट स्वामींचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिराचं नित्य प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वसालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो देखील बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत Shree Swami samarth.